नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. संविधान हा वंचित घटकांचं कल्याण आणि राष्ट्रनिर्माणासाठीचा प्रेरणास्रोत, राज्यसभेत संविधानावरील विशेष चर्चेच्या उत्तरात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. एक देश एक निवडणूक संदर्भातली दोन विधेयकं लोकसभेत सादर, विधेयक संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याची विरोधकांची मागणी. परभणी आणि बीड प्रकरणी विधानसभेत आज नियम एकशे एक अन्वये चर्चा, अध्यक्षांची घोषणा. विधान परिषदेच्या सभापतीपदासाठी उद्या निवडणूक, महायुतीकडून राम शिंदे यांना उमेदवारी. आणि राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत छत्रपती संभाजीनगरच्या रिया थत्तेला सुवर्ण पदक. आता सविस्तर बातम्या. संविधान हा फक्त एक दस्तावेज नाही तर वंचित घटकांचं कल्याण आणि राष्ट्रनिर्माणासाठीचा प्रेरणास्रोत असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं आहे. संविधान स्वीकृतीच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त राज्यसभेत झालेल्या चर्चेला ते उत्तर देत होते. संविधान हा दाखवण्याचा नव्हे तर अंगीकार करण्याचा विषय असल्याचं शहा यांनी नमूद केलं. दरम्यान या विधेयकावर काल सकाळपासून सुरू झालेल्या चर्चेत सभागृह नेते केंद्रीय मंत्री जे पी नड्डा, माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा, काँग्रेसचे सय्यद नासिर हुसेन, राष्ट्रीय जनता दलाचे मनोज झा, बिजू जनता दलाचे निरंजन बिशी आदी मान्यवरांनी सहभाग घेत आपली मतं मांडली. एक देश एक निवडणूक संदर्भातली दोन विधेयकं काल लोकसभेत मांडण्यात आली. संविधान दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस आणि केंद्रशासित प्रदेश कायदे दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीस सभागृहात सादर करण्याचा प्रस्ताव केंद्रीय कायदेमंत्री अर्जुनराम मेघवाल यांनी मांडला. ही विधेयकं सदनाच्या पटलावर मांडण्यासाठी मतविभाजनाची मागणी विरोधी पक्ष सदस्यांनी केली. त्यानुसार घेण्यात आलेल्या मतदानात दोनशे एकोणसत्तर सदस्यांनी विधेयक मांडण्याच्या बाजूने तर एकशे अठ्ठ्याण्णव सदस्यांनी त्याविरोधात मतदान केलं. त्यानंतरही विरोधकांनी ही विधेयक म्हणजे संविधानाच्या मूलभूत रचनेवर हल्ला असल्याची टीका करत ही विधेयकं संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याची मागणी केली. अर्जुनराम मेघवाल यांनी विरोधकांचा हा आरोप खोडून काढत विधेयक संयुक्त संसदीय समितीसमोर आणण्याची तयारी दर्शवली आहे. दरम्यान एक देश एक निवडणूक या संकल्पनेबाबत अधिक माहिती देणारा हा विशेष वृत्तांत.
जगातली प्रमुख लोकशाही असलेल्या भारतात स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत चारशे पेक्षा अधिक निवडणुका झाल्या आहेत. एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे सदुसष्ट या काळात लोकसभा आणि राज्य विधानसभांच्या निवडणुका एकत्रित झाल्या होत्या. त्यानंतर मात्र देशभरात सातत्यानं सुरू असलेल्या वेगवेगळ्या निवडणुकांमुळे एक देश एक निवडणूक हा विषय समोर आला. लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांच्या निवडणुका एकत्रित घेण्याची शिफारस या विधेयकात आहे. हा निर्णय झाल्यास निवडणुका कालबद्ध मर्यादेत होणं आणि निवडणूक खर्च कमी होण्यासोबतच नियमित कामकाजातला अडथळाही त्यामुळे दूर होणार आहे.
या मुद्द्याचा अभ्यास करण्यासाठी माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन समितीला साडे एकवीस हजाराहून अधिक प्रतिक्रिया प्राप्त झाल्या. यामध्ये ऐंशी टक्क्यांपेक्षाही अधिक नागरिकांनी निवडणुका एकत्रित घेण्याच्या बाजूनं कौल दिला. सत्तेचाळीस राजकीय पक्षांनीही आपलं मत नोंदवलं. त्यानंतर या समितीनं सादर केलेला अहवाल अठरा सप्टेंबर रोजी झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत स्वीकृत करण्यात आला.
केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी काल नवी दिल्लीत शेतकऱ्यांचा कीटकनाशकांपासून बचावासाठी किसान कवच सूटचं लोकार्पण केलं. कीटकनाशकांमुळे श्वसनाच्या त्रासासह त्वचेचे विकार तसंच डोळ्यांना इजा होण्याचा धोका असतो. किसान कवच सूट यावर योग्य उपाय असल्याचं जितेंद्र सिंह म्हणाले. काही शेतकऱ्यांना या सूटचं काल वाटप करण्यात आलं. परभणी आणि बीड प्रकरणी आज विधानसभेत नियम एकशे एक अन्वये चर्चा घेण्यात येणार आहे. काँग्रेस पक्षाचे नितीन राऊत यांनी काल सदनाचं कामकाज सुरू होताच यासंदर्भात स्थगन प्रस्ताव मांडला. त्याला नाना पटोले यांनी अनुमोदन दिलं. हा विषय गंभीर असून त्यावर आज नियम एकशे एक अन्वये चर्चा घेण्याचं अध्यक्षांनी जाहीर केलं. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनीही आरोपीला अजूनही अटक झाली नसल्यावरून टीका केली. केजच्या आमदार नमिता मुंदडा यांनी यासंदर्भात बोलताना सगळ्या सात आरोपींना पकडून फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. या विषयावर सरकार गंभीर नसल्याचा आरोप करत विरोधकांनी सभात्याग केला. दरम्यान या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ काल बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र मुद्रांक कायदा एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये सुधारणा करणारं विधेयक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत मांडलं. प्रतिज्ञापत्र, करार तसंच संबंधित कागदपत्रांवर सध्या लागणारं शंभर रुपयांचं मुद्रांक शुल्क शंभर रुपयांवरून पाचशे रुपये करण्याची तरतूद या विधेयकात आहे. याबाबतचा अध्यादेश सरकारनं चौदा ऑक्टोबरला काढला होता. दरम्यान शालेय तसंच महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांसाठी पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरची अट शिथिल करून शंभर रुपयांच्या स्टॅम्प पेपर लागू करावा अशी मागणी विधानपरिषदेत सदस्य सुनील शिंदे यांनी केली. विधान परिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक उद्या एकोणीस डिसेंबरला होणार आहे. उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी काल ही घोषणा केली. यासाठी आज दुपारी बारा वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. महायुतीनं प्राध्यापक राम शिंदे यांना उमेदवारी दिली असून ते आज सकाळी अर्ज दाखल करणार आहेत. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी येत्या पंचवीस जानेवारीपासून पुन्हा उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. जालना जिल्ह्यातल्या आंतरवाली सराटी इथं ते काल वार्ताहरांशी बोलत होते. सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं, गॅझेटची अंमलबजावणी करावी, सगे सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी आदी मागण्यांचा त्यांनी पुनरुच्चार केला.
महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान अर्थात उमेद अंतर्गत धाराशिव तालुक्यात गोवर्धनवाडी इथं भाग्योदय ग्राम संघ महिला बचत गटाच्या माध्यमातून लिंगभेद समानतेविषयी व्यापक जनजागृती केली जात आहे. याबाबत धाराशिव तालुका लिंग समानता अभियान कक्षाचे तालुका व्यवस्थापक तेजस कुलकर्णी यांनी माहिती दिली.
धाराशिव तालुक्यामध्ये व जिल्ह्यामध्ये नई चेतना पहल तीन हा कार्यक्रम आम्ही यशस्वीरित्या राबवत आहोत. याच्यासाठी आम्ही जेंडर संसाधन केंद्रांतर्गत जी पी पींची निवड केलेली आहे. जी पी पींच्या माध्यमातून प्रत्येक गटामध्ये आम्ही जे काही महिला विषयक लिंगभेदभाव होतात त्याविषयी आम्ही जनजागृती ह्या अभियाना माध्यमातून करत आहोत. याच्यासाठी मग आम्ही लिंगभेदभाव करणार नाही याची शपथ प्रत्येक महिलेला देत आहोत. त्याचबरोबर गावोगावी प्रभात फेऱ्या काढत आहोत. बालविवाह रोखण्यासाठी आम्ही शपथ देत आहोत.
राज्य शासनाची पिंक रिक्षा योजना महिलांसाठी उपयुक्त असून महिलांनी याबाबत जाणून घेण्याचं आवाहन छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हा महिला बालविकास अधिकारी रेश्मा चिमंद्रे यांनी केलं आहे. आकाशवाणीला यासंदर्भात दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे आवाहन केलं. त्या म्हणाल्या,
या योजनेचा उद्देश असा आहे की राज्यातील महिला आणि मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्यांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करणे, तसेच महिला सशक्तीकरणासाठी चालना देणे, महिला आणि मुलींना सुरक्षित प्रवास करता यावा यासाठी ही महत्त्वाकांक्षी योजना राज्य शासनाने सुरू केलेली आहे मॅडम.
रेश्मा चिमंद्रे यांची ही संपूर्ण मुलाखत आज सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी आमच्या केंद्रावरून प्रसारित होणाऱ्या प्रासंगिक या कार्यक्रमात ऐकता येईल. नवी दिल्ली इथं झालेल्या महिलांच्या पंचवीस मीटर पिस्टल राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत छत्रपती संभाजीनगरच्या रिया थत्ते हिनं सुवर्णपदक पटकावलं आहे. अंतिम फेरीत रियानं पंजाबच्या सिमरनप्रीत कौर ब्रार हिचा सात दोन असा पराभव केला. बॉर्डर गावस्कर चषक मालिकेत ब्रिस्बेन कसोटी अनिर्णित राहण्याची शक्यता आहे. सामन्याच्या आजच्या पाचव्या दिवशी भारताचा पहिला डाव दोनशे साठ धावांवर संपुष्टात आला. काल या सामन्यात फॉलोऑन टाळण्यात भारताला यश आलं, मात्र भारत पहिल्या डावात अजूनही एकशे पंच्याऐंशी धावांनी पिछाडीवर आहे. पावसामुळे सध्या खेळ थांबला आहे. महिला क्रिकेटमध्ये काल नवी मुंबईत झालेल्या दुसऱ्या टी ट्वेंटी सामन्यात वेस्ट इंडिजनं भारताचा नऊ खेळाडू राखून पराभव केला. तीन सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघ एक एकनं बरोबरीत असून मालिकेतला तिसरा सामना आज होणार आहे. नांदेड जिल्ह्यातल्या माळेगाव यात्रेला येत्या एकोणतीस डिसेंबरपासून सुरुवात होत आहे. या यात्रेची तयारी पूर्ण झाली असून यात्रा प्लास्टिकमुक्त करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांनी सांगितलं. या यात्रेच्या तयारीबाबत कालच्या आढावा बैठकीनंतर त्या वार्ताहरांशी बोलत होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेसाठी एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज करण्याचं आवाहन नांदेड जिल्ह्याचे समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त शिवानंद मिनगिरे यांनी केलं आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं मालमत्ता तथा पाणीपट्टी करवसुली मोहीम राबवली जात आहे. हर्सुल परिसरातल्या त्रेचाळीस लाख तीस हजार अठ्ठेचाळीस रुपये थकवणाऱ्या मंगल कार्यालयाला काल वसुली पथकाच्या अधिकाऱ्यांनी टाळे ठोकून कारवाई केली. मध्यप्रदेशात देवास इथल्या अमलताश अभिमत विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर शरदचंद्र वानखेडे यांच्या पत्नी डॉक्टर श्यामला वानखेडे यांचं छत्रपती संभाजीनगर इथं निधन झालं. त्या एकोणसत्तर वर्षांच्या होत्या. त्यांच्या पार्थिवावर छत्रपती संभाजीनगर इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. संविधान हा वंचित घटकांचं कल्याण आणि राष्ट्रनिर्माणासाठीचा प्रेरणास्रोत, राज्यसभेत संविधानावरील विशेष चर्चेच्या उत्तरात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. विधान परिषदेच्या सभापतीपदासाठी उद्या निवडणूक, महायुतीकडून राम शिंदे यांना उमेदवारी. आणि राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत छत्रपती संभाजीनगरच्या रिया थत्तेला सुवर्ण पदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतर आपण आमचं हे बातमीपत्र ए I R Chhatrapati Sambhajinagar या युट्यूब चॅनलवर पुन्हा कधीही ऐकू शकता. नमस्कार.